महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक दहा घाट. मित्रांनो, Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, ज्याला सह्याद्री पर्वतरांग लाभलेली असून तो पश्चिम घाटासाठी एक सुंदर भाग म्हणून ओळखला जातो, जिथे तीस पेक्षा जास्त घाट आहेत जे कोकण आणि दख्खनच्या पठाराला जोडतात. शिवाय पावसाळ्यात हे घाट सुंदर रस्ते, धबधबे, हिरवळ आणि धुक्यांमुळे खूपच रमणीय दिसतात. परंतु त्याचवेळी भूस्खलन, खड्डे आणि धोकादायक वळणे यामुळे हे घाट रस्ते जीवघेणे ठरू शकतात. कित्येकदा या घाट रस्त्यांवर मोठमोठे अपघात होतात, त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक दहा घाट कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, तिलारी घाट. महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक घाटांमध्ये तिलारी घाटाचा दहावा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यात असून Maharashtra आणि गोवा या राज्यांना जोडणारा एक निसर्गरम्य घाट आहे. हा घाट महाराष्ट्रातल्या कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना जोडतो. या घाटातील रस्ता अरुंद असून काही ठिकाणी अत्यंत तीव्र उताराची वळणे आहेत. तसेच रस्ता पूर्णपणे कोरी असल्याने सुरक्षेसाठी अतिरिक्त बांधकाम अपुरे असल्याचे पाहायला मिळते. त्याचबरोबर पावसाळ्यात तर तिलारी घाटाची वळणे अतिशय धोकादायक बनतात, कारण रस्त्यावर पडलेले पाणी आणि रस्ता घसरण्याचा धोका गंभीर असतो. त्यामुळे वाहनांना सतर्क राहावे लागते. तिलारी घाट गोवा सिंधुदुर्ग महामार्गावरील एक महत्त्वाचा घाट रस्ता आहे, जिथून मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा होते. त्यामुळे या घाटात सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे. नंबर नऊ, खंबाटकी घाट. नवव्या क्रमांकावर सातारा जिल्ह्यातील खंबाटकी घाट आहे, जो पुणे बंगळुरू महामार्गावरील खंडाळ्याजवळ येतो. घाटातील रस्ता जुन्या महामार्गाचा असून बऱ्याच ठिकाणच्या वळणावर उतार आणि धोकादायक वळणे आहेत. त्यामुळे वाहन चालकांना सतत सावध राहावे लागते. विशेषतः या घाटातील एस आकाराच्या वळणामुळे हा मार्ग अतिधोकादायक मानला जातो, जिथे अनेक अपघात होत असतात. म्हणूनच या वळणाला ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखले जाते. पावसाळ्यात इथे दाट धुके आणि जोरदार पाऊस असतो, त्यामुळे रस्त्याचा पृष्ठभाग सलग ओलसर असल्याने ब्रेकवर वाहन थांबणे कठीण होते. त्यामुळे वाहन सहसा हळूच चालवा. खंबाटकी घाटाचा उपयोग मुख्यतः पुणे सातारा महामार्गावरून कोकणात जाण्यासाठी केला जातो. अनेक ट्रक, बस आणि लहान वाहनांना कोकणात जाण्यासाठी हाच मार्ग वापरावा लागतो. नंबर आठ, परशुराम घाट. आठव्या क्रमांकावर रत्नागिरी जिल्ह्यातील परशुराम घाट आहे, जो मुंबई गोवा या राष्ट्रीय महामार्गावर येतो. परशुराम घाट हा त्याच्या निसर्गरम्य दृश्यासाठी ओळखला जातो, पण तो वाहतुकीसाठीही धोकादायक मानला जातो, कारण इथे अपघाताचे प्रमाण जास्त आहे. घाटात अनेक वळणे आहेत. विशेषतः पावसाळ्यात काही वळणांवरून वाहतूक दोन्ही बाजूंनी चालवावी लागते, कारण डोंगरांची कटाई व भराव यामुळे काही भाग कोसळलेले आहेत. पावसाळ्यात दरड कोसळणे आणि रस्ता खचण्याच्या घटना इथे नेहमी घडत असतात. त्यामुळे इथल्या सुरक्षेच्या समस्या लक्षात घेता प्रशासनाने खास जबाबदारी घ्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
नंबर सात, अनुस्कुरा घाट. महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक घाटांमध्ये अनुस्कुरा घाटाचा सातवा क्रमांक लागतो, जो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये असून कोल्हापूर आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना जोडतो. घाटातील रस्ता अरुंद असून कडेला खोल दरी आहे. तसेच घाटातील वळणे ही अतिशय तीव्र आहेत, त्यामुळे वाहन चालकांसाठी धोका निर्माण होतो. पावसाळ्यात या घाटामध्ये दाट धुके असते, त्यामुळे दृश्य क्षमता खूप कमी होते आणि संध्याकाळच्या वेळेस प्रकाश योजना नसते, त्यामुळे रात्रीचा प्रवास इथे धोकादायक ठरला जातो. हा घाट मुख्यतः मुंबई सातारा मार्गावरून कोकणात पोहोचण्यासाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे. नंबर सहा, रघुवीर घाट. रघुवीर घाट हा सातारा जिल्ह्यात कांदाटी खोऱ्यात असून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्याशी जोडलेला आहे. म्हणजेच हा घाट सातारा आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. या घाटातील रस्ता अत्यंत संकरित असून कडेला खोल दरी आहे. संरक्षण भिंती किंवा इशारा फलक जवळजवळ नाहीसे झालेत, त्यामुळे रस्ता दरीजवळून जात असल्याने वाहकांना कळतही नाही. विशेषतः रघुवीर घाट हा पावसाळ्यात पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे आणि दररोज शेकडो वाहने व हजारो लोक इथे येत असतात. अनेकदा पावसाळ्यात या घाटात छोट्या मोठ्या अपघातामुळे रस्ता बंद ठेवावा लागतो आणि स्थानिकांच्या मते सार्वजनिक बांधकाम विभागाने अजून पुरेसे संरक्षणात्मक उपाय केलेले नाहीत. नंबर पाच, वरंधा घाट. पाचव्या क्रमांकावर पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवर वसलेला वरंधा घाट आहे, जो भोर आणि महाड या दोन शहरांना जोडतो. अरुंद रस्ते, वळणे आणि दरड कोसळण्याची शक्यता यामुळे पावसाळ्यात या घाटातून प्रवास करणे धोकादायक ठरू शकते. तसेच रस्त्याच्या कडेला खोल दरी असून विस्थापित रस्ते अजून थांबले नाहीत. त्याचबरोबर या घाटात अनेक वळणे आहेत, ज्यात काही अतिशय तीव्र वळणे असून तिथला रस्ता अरुंद असल्याने मोठ्या वाहनांना तिथून सावधगिरीने जावे लागते. पावसाळ्यात वरंधा घाट अतिशय खडबडीत होतो, तसेच मोठ्या प्रमाणात धुकेही पसरते, त्यामुळे घाटात दरड कोसळण्याचा धोका कायम असतो. हा घाट कोकणातील अनेक गावांना पुण्याशी जोडणारा एकमेव मार्ग म्हणून ओळखला जातो. नंबर चार, आंबोली घाट. महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक घाटांमध्ये आंबोली घाटाचा चौथा क्रमांक लागतो, जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली गावापासून गोव्याला जाणाऱ्या रस्त्यावर आहे. हा घाट कोल्हापूर सावंतवाडी मार्गावरून जातो. महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त पाऊस पडणारा भाग असल्यामुळे या रस्त्यावर कायम ओलसरपणा असतो. सतत पडत असलेल्या धुक्यामुळे आणि दगड असलेल्या मार्गामुळे रस्ता निसरडा होतो. तसेच आंबोली घाटात अनेक अतिशय तीव्र आणि खोल उंचाईच्या वळणांचा समावेश आहे, जिथून प्रवास करताना भल्या भल्यांना घाम फुटतो. आंबोली घाट कोकणातील पर्यटन स्थळी जाणारा मुख्य मार्ग आहे, जो खास करून कोकणातून गोव्याला येणारी वाहतूक, स्थानिक लोक आणि व्यापारी यांच्या प्रवास मार्गासाठी उपयोगी पडतो. नंबर तीन, कशेडी घाट. तिसऱ्या क्रमांकावर कशेडी घाट आहे, जो रत्नागिरी जिल्ह्यात येत असून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा हिस्सा आहे. पोलादपूर जवळून सुरू होणारा हा घाट गोव्याच्या दिशेने जातो. चार पदरीकरणाबाबतचे अपूर्ण काम, खोदकाम व भराव अशा कामामुळे घाटाचा रस्ता सध्या विस्कळीत अवस्थेत आहे. त्यामुळे घाटात वाहनांची गर्दी पाहायला मिळते.
घाटात खूप वळणे आणि तीव्र उतार आहेत व रस्ता अरुंद असल्याने मोठ्या वाहतुकीचा प्रवाह हा एक संद दोन वळणांवरून चालतो. त्यामुळे वाहकांना इथून सावधगिरी बाळगावी लागते. मुंबई गोवा महामार्गावरील या घाटाचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण हा घाट रत्नागिरीला मुंबई, पुण्यासह इतर भागांशी जोडतो. नंबर दोन, आंबेनळी घाट. आंबेनळी घाट हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातला घाट आहे. या घाटावरील मार्ग अतिशय अरुंद व खड्ड्यांनी भरलेला आहे. सततच्या कामामुळे सडकोत आखडलेले अनेक उतार आणि वळणे आहेत, पण बांधकाम अपूर्ण असल्याने वाहतुकीला धोकादायक बनत आहे. हा घाट महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि धोकादायक घाटांपैकी एक आहे, जिथे पावसाळ्यात तीव्र वळणे, धुके आणि जंगलातील प्राण्यांचा धोका असतो. यामुळे हा रस्ता जीवघेणा मानला जातो. आंबेनळी घाटात मोठ्या प्रमाणात दरड कोसळत असल्याने घाट मार्गावरून वाहतूक धोक्याची झाली आहे. नंबर एक, माळशेज घाट. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि धोकादायक घाटांपैकी एक म्हणून माळशेज घाटाकडे पाहिले जाते, जो ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात आहे. पुणे आणि ठाणे जिल्ह्यांना जोडणारा हा घाट धबधबे आणि धुक्यांमुळे प्रसिद्ध आहे, पण पावसाळ्यात निसरडे रस्ते आणि भूस्खलन यामुळे धोकादायक मानला जातो. घाटातील रस्त्यांच्या बाजूची झुडपे वाढल्याने धोकादायक वळणे दिसत नाहीत, त्यामुळे वाहकांना वाहने हळू चालवावी लागतात. पावसाळ्यात येणारा जोरदार पाऊस, दाट धुके आणि सतत वाहणारे धबधबे या कारणांमुळे घाटाच्या सुरक्षित धोक्याचे प्रमाण वाढते. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक दहा घाट कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही यापैकी कोणकोणत्या धोकादायक घाटांमधून प्रवास केला आहे आणि तुम्हाला ते घाट कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.